नर्मदे हर. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे याच्या पुढच्या भागात मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि मग छान थंड पाण्याची आंघोळ वगैरे, थंडी चांगली पडायला लागली होती, थंडीत थंड पाण्याची आंघोळ असं आता मला सवय नव्हतीच झाली, म्हणजे रोज काही सवय व्हायचीच नाही, पण ते आपलं थंड थंड पाण्याने थोडं थंड थंड करत असं आंघोळ आम्ही आपलं उरकायचो, तसं सगळं केलं. आणि आता एक मोठा पॅच आपल्याला करायचा होता. ॲक्च्युली जसं दक्षिण तटावरचं शूलपाणी आहे तसंच उत्तर तटावर पण शूलपाणी आहे आणि ह्या शूलपाणीला क्रॉस करून पुढं आपल्याला जायचं होतं. आणि हे सगळं बस बस मार्गाने. आता तो थोडासा मार्ग मी आधीपासून बघून ठेवला होता की आपल्याला कुठून कशा बस मिळतील, कारण माझ्या अगोदर पण माझ्या पहिल्या परिक्रमेत असणाऱ्या एक मैया होत्या, त्यांनी पण थोडी बसनी परिक्रमा केली होती, तर त्यांनी काही मार्ग मला सांगून दिले होते की तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर त्यांच्या याचा आधार घेऊन थोडासा एक मार्ग बनवला होता की अलिराजपूर याच्यावरून मनावर मार्गे आपण माहेश्वरपर्यंत जाऊ शकतो. आणि त्यांनी सांगितलं होतं की बराच उशीर होतो या मार्गाला, त्यामुळे त्यांनी मनावरलाच मुक्काम केला होता. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, आपण जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत बघू, अलिराजपूरपर्यंतची तर बस पाहिजे असा विचार करत होते. तर आता सकाळी आश्रमातून इथून निघालो आणि बाहेर मी आश्रमात चहा पिण्याची वगैरे काही व्यवस्था नव्हती. जस्ट बाहेर आले आणि तिथे कसं दुकान होतं आणि त्या दुकानात ते लोकं चहा वाटत होते सगळ्यांना, परिक्रमावासी असो किंवा कोणी पण तिथे असं ना चहा देत होते. तर मला असं एकदम जाऊन कुठं उभं राहायचं असं ते चांगलं नाही वाटत एकदम, त्यामुळे मी थोडी सरळ जायला लागले. तर त्यांनी स्वतःहूनच थांबून, अरे मैया जी आ जाओ चाय पी लो म्हणून, आणि असा छोट्या छोट्या कपातून चहा दिला. आणि इतकी थंडी होती आणि तो चहा इतका बरा वाटत होता, गरम गरम चांगला आलं विलं घातलेला वेलदोडा छान अगदी चहा होता. आणि तो छोटासा चहा होता. तर त्यांनी स्वतःहूनच परत विचारलं की एक प्याली थोडी छोटी है, आपको और चाय चाहिए क्या? मग मात्र मी हो म्हणलं आणि दुसरा कप पण चहा प्याले तिथे. आणि तेवढ्यामध्ये एक जण नवरा बायकोचं जोडपं शंभर शंभरच्या नोट्यांचं असं गठ्ठा घेऊन तिथे उभे होते. आणि प्रत्येक आता परिक्रमावासीला तर मी पण पैदलच चालत चालले होते तिथून, म्हणजे बस स्टॉपपर्यंत जरी जाणार होते तरी तेव्हा चालत चालले होते. तर ते म्हणले आम्ही हे पण जिथे परिक्रमावासी जे पण कोणी येतात तिथे त्या सगळ्यांना दक्षिणा देतो. आणि म्हणून त्यांनी 100ची एक नोट मला दिली, म्हणजे सगळ्यांनाच ते देत होते जे कोणी परिक्रमावासी असतील त्यांना. तर मग त्यांनी नोट दिली, तर मी म्हटलं अरे नाही चाहिए, बहुत ज़्यादा है. मग ते म्हणे नाही नाही घ्याच तुम्ही. तर म्हटलं अरे नाही चाहिए, मी दोन वेळा त्यांना नाही नाही चाहिए असं म्हणलं. तर ते म्हणे की नहीं इसमें आपको भोजन करना है इसलिए हम दे रहे हैं.
मग असं त्यांनी जेव्हा म्हणलं की इसमें आपको भोजन करना है, तर मग आता मला काही बोलता येईना त्याच्यावर, कारण की मैयाच्या परिक्रमेत असं कोणी काही दिलं तर नाही म्हणायचं नसतं शक्यतो. त्यामुळे ते घेतलं आणि त्यांना त्यांचे खूप आभार मानले आणि पुढे निघाले. आता बसस्टॉपवर आले. बसस्टॉपवर जवळजवळ 8-8:30 वाजता सकाळी म्हणजे तिथून बस निघणार होती, मला सांगितलं होतं, त्यामुळे मी 8च्या दरम्यानच बसच्या स्टॉपवर जाऊन पोचले. 1 ते 1.5 तास झाला, बस येण्याचं काही लक्षण नाही अजिबात. मला बसून बसून कंटाळा आला आणि सगळे जरी सकाळी 8-8:30 वाजले होते तरी तिथे धुकं वगैरे पण खूप होतं त्या दिवशी. आणि जिथे बसलो होतो ते सगळं असं सिमेंट कॉन्क्रीटचं होतं, ते बसून बसून सगळं हात पाय असे गार पडून मुंग्या आल्यासारखं व्हायला लागलं होतं, एवढी थंडी होती त्या दिवशी तिथे. तसं एखादा 1.5 तास गेला आणि शेवटी कशी तरी बाई ती एक बस आली अलिराजपूरची. तर अलिराजपूर हे बऱ्यापैकी मोठं गाव दिसत होतं, कारण की बऱ्याच बस वगैरे जाणारे लोकं पण त्याच्यात होते आणि अलिराजपूर हे माहितीचं गाव दिसत होतं. तर साधारण 3-3.5 तासामध्ये आम्ही त्या अलिराजपूरपर्यंत पोचलो. आता अलिराजपूरमध्ये असेलही कदाचित आश्रम, पण एवढ्या लगेचच थांबण्यासारखं, कारण तिथे काही तीर्थ वगैरे काहीच नाही आहे. डायरेक्ट मग तुम्हाला जर बसचा प्रवास करायचा असेल जवळजवळ माहेश्वरपर्यंत तुम्हाला काही नाही आहे तसं. आणि वाटेमध्ये जी तीर्थ आहेत त्याला मग तुम्हाला मेन रोडला उतरून खूप आत जावं लागेल आणि ते काही माझ्याच्याने होण्यासारखं नव्हतं. त्यामुळे मी म्हटलं कुठपर्यंत जाते बस बघूया. मग तिथून असेच 2-3 वेगवेगळ्या बस वगैरे बदलून बदलून, म्हणजे एक आणि ज्यावेळेला असं होतं की एका बसमधून खाली उतरलं की दुसरी बस तयार असायची. पण त्यामुळे झालं काय की सकाळी जो छोटे छोटेसे 2 कप, म्हणजे जो एकच कप ॲक्च्युली चहा होता, त्याच्यानंतर मला काहीच कुठे खायला प्यायला काही मिळेना. कारण जिथे बस उतरवायचे तिथून दुसरी बस लगेच चालू असायची आणि बसमध्ये पण काही येण्याचं काही लक्षण नव्हतं. असं करता करता शेवटी मनावर गाव आलं 4-4:30 वाजता. मग मनावर गावामध्ये मात्र मला वाटायला लागलं की आता आपण इथे थांबावं का, कारण की इतका कंटाळा आला होता म्हणजे बसून, आणि पाय इतके आखडले होते म्हणजे काही विचारायची सोय नाही. कारण की 1-2 ठिकाणी तर इतकी गर्दी होती बसमध्ये की ते बसमध्ये मला माझं सामान माझ्या मांडीवर घेऊन बसावं लागलं होतं. तर आता 10 किलोचं ओझं कंटिन्युअस मांडीवर घेऊन जवळजवळ 2-2, 3-3 तास असं बसणं, त्यामुळे इतकं अवघड झालं होतं सगळं. त्यामुळे मला असं वाटत होतं की आता मी काहीतरी मला उतरून कुठंतरी एक माझ्या राहण्याचं ठिकाण येवो आणि मी उतरू आणि जावं तिकडे, म्हणजे अक्षरशः वैतागून गेले होते. पण तेवढ्यामध्ये मनावरची ज्या बसमध्ये म्हणजे मी मनावरला उतरले होते, तर तिथून तो माणूस म्हणला, म्हणजे बसचा कंडक्टर, की ही बस तर तुम्हाला वाटेत आता कुठं बदलावी लागणार नाही, जर तुम्हाला माहेश्वरला जायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट माहेश्वरला ही बस जाईल आणि 7:30च्या दरम्यानपर्यंत ती माहेश्वरमध्ये पोचेल.
मग असं म्हटल्यानंतर मला वाटायला लागलं की आपण म्हणजे आता ठीक आहे 4:30 वाजलेत आणि हा 7:30पर्यंत जाईल म्हणतो, अगदी 8 वाजेपर्यंत तरी का होईना पोचेल. तर मी अगदी मनावर दगड ठेवून, कारण की मनावरमध्ये एक आश्रम आहे असं मला कळलं होतं, पण तरीसुद्धा असं वाटलं की जाऊ दे आता पुन्हा इकडे तिकडे अजून करण्यापेक्षा आपण लवकरच एखादा दिवस निघालो तर आता आपण आपली परिक्रमा पण तशी थोडी लवकर पूर्ण होईल. आणि त्यामुळे मी ठरवलं की आता आपण माहेश्वरच्याच दिशेने जायचं, कारण मी माहेश्वरमध्ये 2 दिवस तरी मुक्काम करणार होते, कारण बघण्यासारखं पण माहेश्वरमध्ये बरंच काही होतं. मग अशामुळे त्या बसमध्ये बसले आणि बसमध्ये एका शेजारी एक बाई आणि दुसऱ्या शेजारी एक बाबाजी असे बसले होते. आणि बाई होत्या त्या शेतकरी कुटुंबातील होत्या आणि त्यांना माझ्याशी बरंच काय बोलायचं होतं आणि त्यांचं त्यामुळे बोलणं चालू होतं त्यांच्या भाषेमध्ये आणि मी पण मला जमेल तशी उत्तरं त्यांना देत होते. मग त्या वाटेतून काय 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 मला सांगत होते, आमच्याकडे असं तसं वगैरे, पण आता त्याच्याकडे फार लक्ष नाही दिलं तरी त्यांचं ते एक कंटिन्युअस चालूच होतं. म्हणजे त्यांना आपलं लक्ष जरी नसेल तरी त्यांना ते मला ऐकवायचं असं त्यांचं चालू होतं. आणि दुसरीकडचे जे बाबाजी होते त्यांना परिक्रमावासींना काय त्यांचे अनुभव किंवा काय याच्याविषयी विचारायचं होतं, त्यामुळे तेही बोलत होते. असं त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे यांची या बाईंची थोडी आदिवासी मिश्रित भाषा, यांची हिंदी भाषा आणि याच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये माझं डोकं कलकललेलं, कारण की मी सकाळची जी निघाले होते ते तुम्ही विचार करा की सकाळी मी 8 वाजल्यापासून आश्रमातून निघाले, 9ची बसमध्ये बसलेले आणि इकडे संध्याकाळी 6 वाजले होते जवळजवळ आणि मी तर पोचले तेव्हा 8 वाजले माहेश्वरला. आता हे जे डावीकडे बसलेले माझे जे बाबाजी होते तर त्यांनी मला सांगितलं की माहेश्वरमध्ये तुम्ही कुठे उतरणार? मी म्हटलं मला काही माहिती नाही, मी जाऊन तिथे आश्रमाची वगैरे चौकशी करेल. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माहेश्वरमध्ये एक धर्मशाळा आहे, चांगली आहे, तिथे राहण्याची व्यवस्था वगैरे आहे, चांगल्या खोल्या वगैरे पण आहेत आणि म्हणजे सगळ्या परिक्रमावासी म्हणा किंवा धार्मिक यात्रा करणाऱ्या लोकांसाठी आहे, तर तिथे तुम्ही जाऊ शकता म्हणून आणि चांगले आहेत म्हणून. मग आता त्यांनी असं सांगितल्यावर मी आपलं ठीक आहे म्हटलं आणि मी म्हटलं आपण ते काही सांगू, आपण आश्रमामध्येच जायचं आपल्याला असं म्हणून मग मी तिथे शेवटच्या 1 तास म्हणजे जवळजवळ जेव्हा राहिला होता माहेश्वरला यायला, तर तेव्हा मला म्हणजे थोडंसं तब्येतीत आपल्या गडबड आहे असं वाटायला लागलं, कारण कदाचित मला ते दिवसभर प्रचंड ऊन, आदल्या दिवसाचं ऊन म्हणजे तिलकवाडा वगैरे इथे सगळं दुपारचं उन्हात झालेलं आणि ह्याच्यामुळे मला असं थोडंसं मळमळल्यासारखं, चक्कर आल्यासारखं असं व्हायला लागलं होतं. आणि त्यामुळे मी म्हटलं कधी एकदाचं ते माहेश्वर येतं आणि मी कुठंतरी जाऊन थांबते असं मला झालं. तर मग उतरल्यानंतर मग मी बसमधनं विचारलं की आश्रम कुठे आहे, तर त्यांनी सांगितलं की पूर्ण आता गाव क्रॉस करायचं आणि पार मैयापर्यंत गेल्यानंतर तुम्हाला आश्रम येईल.
आता एवढ्या लांब तर जाण्याचं माझ्या अंगात अजिबात त्राण नव्हतं. मग मी म्हटलं शेवटी यांची जी काय ती धर्मशाळा होती ती कुठे बाबा विचारावं, तर त्यांनी सांगितलं ती ती जवळच आहे, जास्त काही लांब नाही, तुम्ही 5 मिनटं चाललात की ते पोचाल तिथे. मग ते काय धर्मशाळा होती त्यांची, तर तिथे जाऊन पोचले. आता पोचल्यानंतर तर तिथली व्यवस्था बरी दिसत होती आणि त्यामुळे ते सगळं सामान वगैरे तिथे टाकलं आणि पाणी वगैरे पिऊन थोडीशी आडवीच झाले तिथे, कारण की कसंतरीच व्हायला लागलं होतं म्हणजे. आता असं सगळं झालं आणि मग म्हटलं आता महेश्वरमध्ये आता 2 दिवस मुक्काम आहे, तर आज आपण विश्रांती घ्यावी. आणि अजून एक सांगायचं राहिलं एवढ्या ह्याच्यामध्ये की हे दिवसभर मी जे सांगत होते त्याच्यामध्ये सकाळचा जो एक कपभर चहा जो झाला होता, कप 1.5 कप जो छोटे छोटे कप, त्यावर पूर्ण दिवसात काही खाल्लेलं नव्हतं. आणि मग एकदा मला अचानकच म्हणजे अलीराजपूर क्रॉस झाल्यानंतर असं झालं होतं की थोडी भूक लागली असं वाटायला लागलं होतं, कारण की चहा झाला पण नाश्ता नाही, जेवण नाही, काहीच नाही. तर आदल्या दिवसाची जी तो प्रसाद काढून ठेवला होता वडीचा, बर्फीचा छोटासा, कणकेचीच वडी होती ती, मैयाची कढाईच म्हणू शकतो आपण त्याला, तर तो प्रसाद थोडासा खाल्ला होता आणि त्याच्यावरच अख्खा दिवस काढला होता. आणि त्यामुळे संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सकाळपासून काहीच नव्हतं पोटामध्ये आणि त्यामुळे कदाचित ती भावना झाली असेल की आपल्याला वरवर येते किंवा काय, अचानक पित्त वगैरे वाढल्यासारखं तिथं झालं होतं थोडं. आणि तेवढ्या म्हणजे एका छोट्या बर्फीच्या तुकड्यावर अख्खा दिवस काढावा लागला होता. पाणीही नव्हतं त्या दिवशी, जास्त संपल्यासारखंच झालं होतं पाणी. आणि मी शक्यतो बिसलेरीचं पाणी घेत नव्हते, कारण याच्या अगोदर जेव्हा मला असं वाटायला लागलेलं म्हणजे की मी जेव्हा ह्याचा प्रवास केला होता तेव्हा तिथे मी एक दिवस बिसलेरीचं पाणी घेतलं होतं प्रकाशावरून शूलपाणेश्वरला येताना. तर त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी माझं पोट बिघडलं होतं. आणि जेव्हा मी मैयाचं पाणी कुठेही पित होते किंवा कुठल्याही हापशी पंपाचं इकडचं तिकडचं पाणी पित होते तर मला कुठेही पोटाचा काही त्रास झाला नव्हता. त्यामुळे या दिवशी पण मी बाहेरचं काही पाणी वगैरे घेतलं नाही त्या दिवशी आणि होतं तेच पाणी भागवलं होतं, त्यामुळे पाणी पण कमी पिलं गेलं होतं दिवसभरामध्ये. तर असं सगळं झालं आणि त्यामुळे मी म्हटलं की आपण दिवसभरात आता असं झोपून चालणार नाही आपल्याला, आपल्याला पित्ताचा वगैरे त्रास होईल, तर आपल्याला काहीतरी इथं जाऊन जेवण केलं पाहिजे. मग त्यामुळे मी कसं तरी ते थकलेलं शरीर आपलं पुन्हा उचललं आणि बाहेर पडतानाच एक बाबाजी तिथे बसलेले होते आणि ते म्हटले की आप कहाँ खाना खाओगे?
बाहेर बाहेर.
तर म्हटलं काही माहिती नाही, मी तर नवीनच आहे. तर ते म्हणे की इथे एक दाल बाफले प्रसिद्ध आहेत, बाके बिहारी दाल बाफले असं काहीतरी त्यांनी नाव सांगितलं, तर तिथे तुम्ही जा आणि तुम्ही महाराष्ट्रीयन आहात म्हणता तर तुम्हाला हे काहीतरी वेगळा पदार्थ तुम्हाला आवडेल म्हणे. आता मलाही दाल बाफले तर म्हणजे ऐकलं होतं, मी खाल्ले नव्हते कधी, पण ऐकलं होतं. दाल बाटी खाल्लं होतं, दाल बाफले खाल्ले नव्हते.
तर म्हटलं थोडाफार तसाच जरी प्रकार असेल आणि दिवसभर काहीच खाल्लेलं नाही आहे, त्यामुळे आता पोटात खरंच कल्लोळ माजला होता. पण एकदम मनाला थोडा आवर घातला की म्हणलं की अरे आपल्याला असं काहीतरी बाहेरचं वगैरे आपण काही खातो आणि मग कोणी आपल्याला ते देऊ करतं किंवा काय, मग असं आपल्याला दुसऱ्या कोणावर भार घालायचा नाही आहे. आणि मग मी म्हटलं काय करावं कळेना मला. आणि एवढ्यात अचानक एकदम विचार आला मनामध्ये की सकाळी आपण जेव्हा निघालो होतो बाहेर तर तेव्हा आपल्याला ती 100 रुपये दक्षिणा मिळाली होती आणि त्यांनी सांगितलं होतं इसमें आपको भोजन करना है. मग म्हटलं ठीक आहे, आपण ते जे त्यांनी 100 रुपये दिलेले आहेत ते एका साईडला पाकिटामध्ये ठेवले होते, तर तेच आपण 100 रुपये द्यायचे आणि त्याच्यामध्ये जे काही मिळेल ते खायचं आपण. मग ते बाके बिहारी भोजनालय म्हणून जे काय होतं तर तिथे गेले बघायला आणि मग त्यांना सांगितलं दाल बाफले वगैरे असं आहे का, मग ते म्हणले की ठीक आहे मग बसा म्हणून. आणि मग ते सगळं 100 रुपयामध्ये काम झालं, कारण की मी फक्त दाल आणि बाफले एवढंच घेतलं, बाकी जास्ती काही ते पूर्ण मोठी थाळी वगैरे अशी त्यांची घेतली नाही. मग दाल बाफले तर तसे चांगले होते, म्हणजे नावं ठेवायला जागा नव्हती, पण ते म्हणजे दिवसभर असं काहीच न खाल्ल्यानंतर ते जास्त काही जात पण नव्हतं, तहान तहान लागल्यासारखंच होत होतं, पाणीच प्यावं असं वाटत होतं नुसतं. तर मग ते जेवण वगैरे केलं आणि अंधार पडला होता तसा. आणि त्या म्हणजे मला अपेक्षित होतं की महेश्वर हे गाव म्हणजे खूप मोठं असेल, कारण असं माहेश्वरी साड्या वगैरे असं ऐकलेलं होतं, त्यामुळे मला वाटत होतं खूप मोठं गाव आहे. पण ते गाव असं खूप काही मोठं वाटत नव्हतं, असं एक दोन गल्ल्याच महत्त्वाच्या दिसत होत्या फक्त, आणि त्याही छोट्या छोट्या होत्या, म्हणजे अगदी लहान लहान घरं आणि अशी एकदम लहानसर गाव असं वाटत होतं. म्हणजे रात्री अंधारात तशी माझी भावना तरी झाली होती. मग तिकडनं मी आले आणि अक्षरशः म्हणजे आपल्या खोलीमध्ये येऊन अंग लोटून दिलं, कारण अंगात ताकदच नव्हती अजिबात. म्हणलं आता जे काही बघायचं आहे काय असेल त्याचा उद्या विचार करू. आणि रात्री झोपले, रात्री खरंच शांत झोप लागली. महेश्वरला तर पोचले आणि आता पुढं काय काय होणार आहे याची उत्सुकता तुम्हाला सगळ्यांना नक्कीच असेल, पण त्यासाठी थोडंसं थांबावं लागेल. ते सर्व ऐकूया पण पुढच्या भागात. नर्मदे हर. आणि याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला पण व्हिडिओ विसरू नका.